कल्याणी मामीचं जेवण पण बनवणं सुरू आहे, स्वयंपाक सुरू आहे इकडे. अरे हे वास मारलं असतं म्हणून मी म्हटलं धुवून घेते.
हा, बराच वेळ लागला तरी.
हा अरे मला ए नाही, एका तासाचं 2 तास लागले.
आरामात थोडं हळू.
तरी आता तुम्ही लेट आले.
45 किलोमीटर म्हणजे 1 तासच लागतं ना?
आजचा हॉलिडे राहते इथं. मॅक्स लोकांना आज बाहेर निघतात मस्त.
अच्छा.
आणि त्याने ना जास्त ट्रॅफिक राहते.
तर आता आपण अकोला ते अकोट डिस्टन्स तेवढंच आहे ना, 45 किलोमीटर. एका तासात पोहोचतो ना आपण अकोल्याला. मग तोच विचार केला मी, म्हटलं 9 वाजेपर्यंत आपण पोहोचतो. म्हणजे 9 वाजे कशाला, मी म्हटलं का हो, 9:45 वाजत आहे.
नाही,
नाही, इकडे इकडे आल्यावर ट्रॅफिक लागते.
हा
म्हणून मी तुम्हाला काय म्हणालो, सकाळी निघ जा.
हम्म?
सकाळी निघलं ना मग तुम्ही काय लवकर पुण्यात एंट्री केली ना,
जेवढं लवकर निघालं ना,
हा हा, 8 वाजता निघायला पाहिजे होतं आम्ही.
काम खतम. तुम्ही 7 वाजता निघायला पाहिजे होतं,
जेवढं लवकर निघालं तेवढं इकडे पोहोचता येते लवकर.
हा 7.
तेव्हा तुम्ही लवकर पोहोचले असते.
हो ना, जाऊ दे आता, काय.
ठीक आहे, जाऊ द्या. आता करा आराम मस्त.
हो आता तेच आराम करायचंय आता.
किती वेळ तर आमच्या गप्पा गोष्टीत चालल्या, कारण प्रोग्राममध्ये जेव्हा आम्ही भेटलो होतो ना त्यावेळेला कोणाचंच कोणासोबत बोलणं नाही झालं, व्यवस्थित कोणाचंच बोलणं नाही झालं. त्याच्यामुळे आम्ही इथे सर्व कसर काढून घेतली. किती वेळपर्यंत तर गप्पा गोष्टीच करत राहिलो. कारण त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं ना, मला जेव्हा मी आता माहेरी गेली होती त्यावेळेला असं वाटलं पण नाही मला यावेळेला की मी माहेरी गेली आहे किंवा मग माहेरी राहिली म्हणून. कारण एक दिवस तर आमचं पॅकिंग आणि ह्या सर्व गोष्टींमध्ये म्हणजे गप्पा गोष्टी आम्ही मजा केली, पण असं मनसोक्त जे म्हणतात ना तेच बिलकुल पण झालं नाही यावेळेला. आणि त्यामुळे आम्ही मस्त यावेळेला गप्पा गोष्टी करत बसलो. आणि आता एकदा इकडनं गेल्यानंतर अकोटला पण जायचं आहे, कारण तिथे पण असं काहीच असं दीपालीसोबत व्यवस्थित बोलणं झालं, गोलूसोबत व्यवस्थित बोलणं नाही झालं यावेळेला, आई पप्पांसोबत असं आरामात शांततेने बसून बोलणं नाही झालं. तर म्हणून म्हटलं आता तिथे पण जायचंच आहे इकडनं जाताना. आणि हो, गोव्याचे ब्लॉग बघायला कोण कोण एक्सायटेड आहे सांगाल कमेंट करून, कारण गोव्याला खूप एन्जॉय करणार आहोत आम्ही. फॅमिलीसोबत गेलं तर तसं पण एन्जॉय होतोच मस्त. आणखी एका भावाची आणि वहिनीची याच्यामध्ये भर पडली असती तर आणखी चांगलं वाटलं असतं, कारण दीपालीची प्रेग्नन्सी असल्यामुळे दीपाली आणि विवेक येऊ शकत नाही. म्हणजे विवेक तर आला असता, पण घरी कोणीतरी पाहिजे तिची काळजी करायला, आणि या परिस्थितीत तिला सोडून येणं व्यवस्थित पॉसिबल नाही आहे, म्हणून विवेक नाही येऊ शकत आहे, म्हणून आम्ही जात आहोत. दीपाली आणि विवेक असतं तर आणखी जास्त मजा आली असती आणि मस्त एन्जॉय केला असता. तसं पण तुम्हाला माहिती आहे की आम्ही जेव्हा पूर्ण फॅमिली एकत्र होतो त्यावेळेला किती धमाल करतो, किती मजा करतो, तर तशीच आता मजा झाली असते. पण ठीक आहे ना, काही हरकत नाही. आता दीपालीची प्रेग्नन्सी, त्याच्यानंतर मग बाळ, मग बाळ छोटं राहतं, तर त्याच्यामुळे तिला थोडे दिवस काही दिवस तर ते पाळावंच लागणार आहे.
खाली बसायचं म्हणते ते.
म्हणजे आताच चहा घेतला ना.
खाली बसा तुम्ही.
हे तिला खेळायचं त्याच्यासोबत ते आधी खाऊ घाल तिला. तूही खा आणि तिला खाऊ.
अरे देवा रे,
तूही खाय, तिला खाऊ घाल.
त्याला दिलं तर तिला पाहिजे होतं.
नाही यार,
कसंच करावं काय सांग.
हे पाय अर्ध.
भले थोडंसा कमी पडतो.
अरे घ्या ना, घ्या ना जिजू, घ्या ना.
मला पाहिजे का?
ते पाय असं पाहिजे. अजून थोडंसं ठीक आहे.
आणि एक गोष्ट सांगू, याच्या फ्लॅटमध्ये ना बिलकुल टाईम माहीत नाही पडत आहे. कधी आम्ही गप्पा गोष्टी करता करता किती वाजले माहीतच नाही पडलं. त्यानंतर मग आम्ही जेवायला बसलो. किती वेळाने आम्ही जेवायला बसलो आणि 2 वाजले होते गप्पा गोष्टी करता करता, इतका वेळ होऊन गेला होता.
कोणतं आहे हे?
हम्म.
पनीर वराडी एक.
एक पनीर काय माहिती, एक पनीर व्हेज कोल्हापुरी आहे वाटते आणि एक काय माहिती कोणतं आहे.
हा, हे व्हेज कोल्हापुरी आहे आणि पनीर.
हम्म. आणि हे पनीर कोणतं तरी पनीर आहे.
चला, आता जेवण करणार आहोत आम्ही.
माई, तुला एक लागेल का साधं वरण?
माई, वरण भात पाहिजे का तुला? वरण भात म्हणूनच मामीने पहिल्यांदाच वरण भात लावला.
मी आधीच कुकर लावून दिला कारण
की तिला माहित आहे.
मामी आहे म्हटलं, मी आहे, अद्विक तरी खाऊन घेते.
हा,
मामी नोज एव्हरीथिंग.
अद्विक वरण भात नाही आवडत का जास्त? अद्विकचं टेन्शन नाही आहे, हे माहीचं टेन्शन आहे. माहीचं आहे वरण भात फेवरेट. वरण जरी नसलं तर जाऊ दे, पण भात पाहिजे तर पाहिजे. ते हे दे ना रवी, कुठे आहे? इकडे आहे.
वरण भातच काढते, करायला बरं झालं.
चलो, ठीक आहे, चला.
मी आता थोडा वेळ थांबून जा, जेवण करायचं आता.
मेहू, मेहू, याच्यावर सांडून जाशील तू. मेहू, तू याच्यावर सांडून जाशील.
सांडून जाशील.
चाचा पसंद है मुझे, कुछ भी बोलो आप लोग. मेरी फेवरेट डॉल.
हे लोक थोडं बाहेर कामानिमित्त गेले होते, तर म्हटलं चला आता आम्ही जेवायला बसून जातो. मी म्हणत की ठीक आहे, तुम्ही जेवण करून घ्या, नंतर आम्ही आल्यानंतर आम्ही जेवण करू, म्हणून इथे जेवायला बसलो.
आई दीदीचं झालं, माझं झालं. काय झालं?
माहिती चिवडा कुठं ठेवला का?
तो आहे ना ते त्याच्यामध्ये.
माहिती
माही पॉलिथिन कुठे ठेवली चिवड्याची? अगं, त्या कुठे ठेवले? आणली नाही का तुम्ही टिक्कीमधून ते काढून?
मध्ये.
ती पॉलिथिन आणली नाही का?
The next morning.
यांचे सर्वांचे रात्रीला जेवण झाले. त्यानंतर आणखी आम्ही गप्पा गोष्टी करायला बसलो तर टाईम माहितीच पडला नाही. तसे 2 वाजले होते रात्रीला, तर म्हणून तुमच्यासोबत काहीच बोलणं नाही झालं. म्हटलं आता चला तुमच्यासोबत बोलून घेते. इथे सकाळी सकाळी मस्त कांदा पोहे बनवत आहे कल्याणी आणि आम्ही आल्यामुळे आणखी कल्याणीचे कामं वाढलेले आहेत. पण मेहू तिला त्रास नाही देताना, त्याच्यामुळे तिला रिलॅक्स वाटत आहे आणि ती मस्त कामं करत आहे त्याच्यामुळे. आणि इथे अद्विक बघा, पूर्ण तिला मेहूला त्याच्याकडनंच करून घ्यायचं राहतं आहे, म्हणजे अद्विकडनंच हे करून त्याला येत पण नाही तरी अद्विकडनंच सर्व करून घ्यायचं आहे. भांग पण अद्विकडनं करून घ्यायचं आहे.
<laughs> जेवढे पण म्हणते माझे भाऊ आहेत, बहिणी आहेत, त्यांच्यापेक्षा सर्वात हुशार आहे म्हणते मेहू. हं? अद्विकला जास्त गर्व आहे का ग? तिच्यावर जरा जास्त अतिच गर्व वाटत आहे तिला.
रडते.
रात्रीला रडते मग,
थंडा पडला होता तो.
रात्रीला तर पूर्ण थंडा पडते का रे आदवी? हा रात
माझ्यासोबत मॅच करते ना.
त्रास त्रास दिलता तुला तिने?
कोण?
त्रास देते, मारत कधी कधी मारते, पण त्रास देते म्हणून मी रडतो.
हम्म हम्म अच्छा, मग आता काय प्रॉब्लेम होऊन राहिला? आता तर त्रास नाही दिला तिने. हा, आता मग लाड करतो तिचा. आता पण तर तुला त्रास देत होती, मला पॅन्ट घालून दे, मला हे घालून दे, माझे केस बरोबर करून दे. हा, याला त्रास नाही म्हणत का? अच्छा, त्रास कशाला मग म्हणतात? मग मारणारा त्रास म्हणतात.
मारतो मारलो.
अच्छा, तिचं करायला त्रास नाही वाटत तुला, है ना?
हा
झाली रेडी मी हो. दादा, तिला तू पाहिजेच नाही माहित, थोड्या वेळासाठीच पाहिजे फक्त, तोच पाहिजे दादा.
दादा तोच पाहिजे, दादाच पाहिजे.
हा ना,
उसको नाश्ते के लिए चाहिए ना, नाश्ते
नाचने के लिए.
हा ना, बरोबर आहे. मी हो, मी हो, दादा आला तेव्हापासून मम्मी पप्पाला परेशान नाही करत आहे मी हो.
तो मुन्ना म्हणतच आहे ना, आमचं टेन्शन दूर झालं म्हणते थोडं.
हो ना, तो पुन्हा म्हणतो आमचं टेन्शन दूर झालं म्हणते थोडं. हा, नाही तर सकाळी सकाळी उठल्याबरोबर ओरडायलाच लागतं म्हणतोय.
दे लावून देऊ.
अरे असं नेहमी नेहमी काढशील तर मग कसं होणार मी हो.
ये इकडे.
अधिक ते बंदर होते ना थोडा वेळ.
अद्विक, ते जे हे आहेत ना टेडी, ते तिकडे ठेव, त्याच्यावर चेअरवर ठेव. हा, झाली मी हो रेडी आता. हा, बस बस, बाळ बाळ
वा, अधिक तिने चड्डी वर करून दिले बेटा ते.
झा. अरे देवा.
वाय करून दिले.
ए मी उडे.
हा, कल्याणी सकाळी सकाळी लागली कामाला आमच्याशाने.
हा, नाश्ता. नाही नाही, असं काही नाही. मी सॅटर्डे संडेचं रुटीनच हे आहे.
अरे मी आईला
हे पण शंकरपाळे
म्हटलं होतं, अच्छा शंकरपाळे, आईला म्हटलं होतं जास्त देशील, आई म्हणे तो न्यायलाच रेडी नव्हता.
फोडलंच नाही मी. हा, अरे ऐकत नाहीत ते जास्त. पिशवी म्हणजे आणखी
मी म्हटलं तिला चकल्या शंकरपाळे जास्त देशील म्हटलं, कारण माझं अन्न नाही झालं ना त्या दिवशी. सकाळी सकाळी आली तर लक्षच नाही राहिलं माझं.
घेतलं मी, पण मग एक आणखी बॅग वाढली ना, मग यांनी थोडं कमीच करायला
हा बरोबर.
कल्याण मामाची
लावलं.
हा, हे आईने दिलेलं चकल्या शंकरपाळे पोहे बनवले कल्याणीने.
हा
आता याचाच गुळ, याचाच चहा करशील हा?
हा, त्याचाच चहा.
सेफ्टी पिन आहे ना उलटीसाठी
सेफ्टी पिन, सेफ्टी पिन कशासाठी?
तिकडे आहे अद्विक.
असं असते त्या.
घेणं तू घेणं.
डॅडा, अरे डॅडा, डॅडा आंघोळीला गेला. डॅडा म्हणते का की दादा म्हणते?
अरे सांग. थांब थांब.
आणि म्हणत
पाय डब्बा
नानी
पाणी.
हे घे. आजचा नाश्ता आहे पोहे, चिवडा आहे, चकली आहे,
पूर्वी.
माई राहू दे बाबा, ते राहू दे.
शंकरपाळ्या. फेस, डोळे माझे इतके सुजले. अहो खूप सुजल्यासारखे वाटत आहे मला. डोळेही पण सुजल्यासारखे, झोप नाही झाल्यासारखे. परवाच्याही दिवशी आपण 2:30 वाजेपर्यंत हे केलं पॅकिंग.
झोप पूर्ण झाली त्याच्यामुळं.
हा, झोप पूर्ण झाली म्हणून तसं होतंय का?
परवाच्या दिवशी रात्रीला 2:30 वाजेपर्यंत पॅकिंग केली. काल पण 2 वाजेपर्यंत झोपलो नाही, 2 वाजेपर्यंत जागे होतं. आता हा गाडीत थोडा वेळ झोपली मी, मुलं तर तेवढेही नाही झोपले होते.
गाडीमध्ये झोपलेच मग.
एकदम असं सुटलं सुटलं वाटत. आता मला डोळ्याला फेसला आता आईस लावावं लागेल, त्यानंतर मग हे सुजन उतरणार. कलर तर ऍड नाही केला यांनी, फूड कलर याच्यामध्ये. हो मला वाटत आहे केशरी कलर एकदम मिक्स करून बघ.
केशरी केशरी चालू एकदम.
अरे खरंच यांनी फूड कलर मॅच मिक्स केला वाटतं त्याच्यामध्ये.
सुगंध खूप मस्त आहे.
हा कलरच मिक्स आहे याच्यामध्ये थोडा.
कलर एकदम आला.
नाही पण टेस्ट चांगली येणार त्याची, कारण टेस्ट चांगली होती त्याच्या हाची.
तेच हा.
जेव्हा आम्ही तो पिला ना त्याच्यानुसारच तर ते घेतलं, फक्त कलर त्यांनी ऍड केला ते असं अट्रॅक्ट व्हायसाठी चांगला.
हम्म. नाही, गवती चहाचा वास तर खूप यायला गवती चहाचा. एकदम स्ट्रॉंग आहे.
बरोबर आहे. हा गुळ म्हटलं आज गुळाचा ह्या चहा बनव कल्याणीला. कलर आहे पण याच्यामध्ये ऑरेंज कलर आहे एकदम. अहो खरंच एकदम ऑरेंज ऑरेंज कलर आहे त्याच्यामध्ये. बघू आता टेस्ट कशी आहे, तर सेम तशीच येते की आणखी चेंज होते तर टेस्ट.
त्यांनी दाखवलं होतं ना.
माझी प्लेट. मी हो तुला काय पाहिजे बाळा, काय पाहिजे ना नाटकू?
मग गाड्या चेंज करा.
मला मम देत आहे. मी हो
मी
मी हो तू तुझी प्लेट सोडून आमच्याकडे काय आली होती? शेंगदाणा. अच्छा खा खा. तू तुझी प्लेट दिली ना तुला मम्मानी?
पानी भी नहीं है मेरे पास में.
नाही पण माझ्या ह्याच्यातलं काय लागले होते.
आणि ज्यासाठी आली ते
मी हो सांडवशील सांडवशील.
चहा चहा गार्डन जाते मी
बाय बेटा, कुठे चालली तू? कुठे चालली, कुठे चालली सांग तर मला.
मी होय, दोन बिस्किट खाऊन घे मग.
<laughs> कल्याणी किती लेट नाश्ता करत आहे सर्व करता करता.
मी बिस्किट घेतो.
आणि हो चहा मस्त झाला होता, एक नंबर झाला होता चहा.
खरंच मस्त झाला. एक और बिस्किट देतो उसको हाथ में.
हा मी हो कुठे चालली तू बाळा? चल बाय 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 बाय.
बाय म्हण काकाला, बाय म्हण.
चला मुन्नाच्या साडीने त्याच्यासाठी गिफ्ट पाठवलेलं आहे, बर्थडे गिफ्ट ओपन करणार आहे तो.
Happy birthday from Shivani.
आ
आमच्या बर्थडेला कधी गिफ्ट भेटत नाही
तुम्हाला साडीच नाही आहे तर मग तुम्हाला काय गिफ्ट मिळणार आहे?
आज वाजता साडी नसली तर.
अशा साडी असण्याचा हा फायदा आहे. का बरं साडीने गिफ्ट पाठवलं त्याच्या, नाही का?
सासूबाई आहे, पण सासूबाई अकोल्याला राहतात, बिचारे त्या बिझी राहतात.
सासूबाई सासूबाई तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर त्यांच्यासाठी गिफ्ट पाठवत जा, नाही तर तुमचे व्हिडिओ viral करून टाकतील.
व्हिडिओ viral करून टाकत आम्ही
डान्सचा, आंटीच्या डान्सचा व्हिडिओ.
डान्सचा. तू पाहिजे ना, सासूच पोट दुखल
कोणता आहे, कोणता आहे?
दाखव जरा.
नाही, यांच्या मोबाईल मध्ये आहे, पहा ना.
आता रिक्वेस्ट करतील सगळेजण.
आता सर्वजण डान्स आम्हाला पाहायचाच आहे म्हणून तो,
खरंच द्या ना म्हणा, खरंच टाका.
नाहीतर डान्सचा आम्ही व्हिडिओ viral करून टाकू. असे गिफ्ट द्यायचा आम्हाला.
हो, स्मार्ट वॉच.
अरे वा,
नॉइसी.
बघू.
नाईस.
आ नॉईसची वा वा, आई यांची नॉईसचीच तर आहे ती.
ब्ल्यू पट्टा आहे की
सेमच आहे बाई पप्पांची.
नाही, वेगळी आहे.
ब्लॅक हे असेल बेल्ट त्याचा.
चला.
हा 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 उर्वीच्या ताब्यात अद्विक दिलेलं आहे आम्ही. आ
हळू आधी, हळू हळू.
बघू,
चार्ज हो.
याचे रिव्ह्यू चांगले आहेत.
नॉईसचे.
वॉरंटी कार्ड आहे.
यांनी पण माझ्यासाठी आणि यांच्यासाठी मागवली होती ना.
चार्ज करनी पड़ेगी, चार्जर
चार्जर आहे ना.
केबल उधर है.
बघू दे.
वाव, सुंदर है.
छान आहे रे, मस्त आहे.
ठीक है.
ब्लॅक कलर
सेमच आहे का ते?
आलो आलो.
से मॉडेल वेगळं आहे.
नहीं नहीं, अलग मॉडल है.
सेम आहे का आता?
हा, बस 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 बस.
नको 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 नको.
अल्ट्रा 3 आहे.
समोरच्या ताईंनी गिफ्ट दिलेलं आहे मेहूला. काय आहे मेहू? अरे बापरे, स्वेटर आहे का मेहू?
काय मिळालं तुला? स्वेटर मिळालं ना?
मेहुडी, आज पप्पाचा आणि तुझा दिवस आहे का मेहू?
आत्याला दाखव बरं घालून आता.
<laughs>
आज कोणता दिवस निघाला गिफ्ट वाला.
हा ना, गिफ्टचाच दिवस निघालेला आहे. पप्पांना मावशीकडून मिळालं, हिला त्या तिच्या मावशीकडून मिळालं. ए मिहू,
किती छान दिसत आहे का? छान छान.
बघू दे मिहू.
दाखव आत्याला, दाखव बरं.
पिंक पिंक. अरे अच्छा.
आत्याला दाखव.
ए मिहू बघू. ओले बापरे, किती क्यूट. ए मिहुडे, किती क्यूट दिसत आहे.
अच्छा, ड्रेस याच्यापेक्षा.
इकडे इकडे इकडे. बापरे, किती सॉफ्ट आहे मिहू, खूपच सॉफ्ट आहे ग.
मम्मा मम्मा मम्मा
मावशीला thank you नाही म्हटलं तू. जा,
Thank you कर बरं मावशीला.
मम्मा Mamma mamma, याचा ड्रेस एवढा मोठा आहे.
thank you. <laughs>
मम्मा, याचा ड्रेस एवढा मोठा आहे की याच्यावर खाली चालला.
हा हो का?
हो.
मिहून अद्विक जमा करायचं काम करून राहिले का आज? आ अद्विक, मिहू, मिहूला ड्रेस, मिहूला हे आवडलं का स्वेटर मिहू? <laughs>
तू पिशील नाही की ते आंबट.
आंटीने दिलं.
आंटी तिला.